माणूस पुण्यावरून आलाय, मला वाटलं पुण्यातून उचलायचंय. मी बोललो होतो तुम्हाला, आम्ही कुठेतरी आता चाललोय. आपण आता संगमेश्वरला. बघा वाडा तो. मी रस्त्यातच उभरलोय शिमगा बघायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे I think वाजलेले आहेत सात आणि बघा माझे मित्रमंडळी उभे आहेत माझ्यासोबत.
नाही येत आहे.
आणि ग्रुपला सकाळी सकाळी लफडी चालू झालेली ते बघा.
फायनली फायनली आमचा खूप वर्षाचा प्लॅनिंग सक्सेस झालाय.
हो ते तर आहे म्हणा. खूप म्हणजे खरंच लॉकडाऊनचा प्लॅन आता कुठे आमचा सक्सेस होतोय.
अरे ह्याच्यात जाऊन डायरेक्ट मार ना रेकॉर्डिंग.
किती वर्ष झाले पांडे आपण?
खूप चार पाच चार पाच वर्ष.
या प्लॅनला माझ्या मते आम्ही दोन हजार एकोणीस अठरा पासून आम्ही करत होतो.
लय पुढे गेला रे.
नाही, तेवढाच होता.
हा, चालू आमचं तिथूनच चालू होतं.
अरे लॉकडाऊन तेव्हा थोडी लागलाय.
नाही, पण त्याच्या पहिला पण प्लॅनिंग होता.
लॉकडाऊनच्या आधीपासून आमचा आपला प्लॅन चालू होता.
लॉकडाऊन मध्ये तिकडे चालते या गोष्टी ते
हा, ते लॉकडाऊन मध्ये फिक्स झालं
आधीच झालेलं आहे, आधीच झालेला.
आधीच झालते, आधीच झालते का?
ओमकारच्या गावी
आता आमची अशी
आमच्या मित्राला
जायचं हे आधीच ठरलेलं.
तयारी झाली. झालं, सांगून दिलं.
कोकणात जायचंय.
मी सांगणार नव्हतो, मी थोड्या वेळाने सांगणार होतो, पण ह्यो पचकलाय. तर आता मी कट करीन हे सगळं.
अच्छा, असं आहे. अरे
<laughs> नाही,
फायनली हा मित्र आमचा कॅन्सल होणार होता, पण
हा, पण मी मी मित्रांसाठी आलेलो आहे, बाकी काय नाही.
याला लय शिव्या देऊन आम्ही परत आणलंय. असा कानपटीन ना मित्रांसाठी आलेलो आहे बोललं. तर आता आमची
मग कोणासाठी आलोय मी?
अजून एक जण आमचा हाकलाच आहे असा बी काही न करता.
तयारी
तो आशिषचा भाऊ आहे.
ठीक आहे, तो येतोय, आपण भेटू, बघू आता. चला पुढे पुढे सगळ्यांना भेटवतो.
चल बॅग का तिकडे घेऊन जा.
हे बघा आम्ही सगळे आता जमलेलो आहोत. त्याचं तोंड बघ ना.
माझी
हे बघा आमच्या अशा बॅगा वगैरे पॅक झालेल्या आहेत पूर्ण. का राहुल?
रेडी, फक्त आता निघायचं.
ये हिरो निघायचं. आमचा गाडीवाला झाला नाही. याचा भाऊ आहे बस, याचा भाऊ नुसता लेट, नुसता लेट.
हम्म, येडा आहे तो. तो शुभमचा भाऊ आहे. शुभमचा भाऊ आहे तो.
ज्याला तुम्ही आता बघितलं ना, त्याचा एकदम असा काळजाजवळचा भाऊ आहे तो. चला तो आल्यावर भेटू आपण. म्हणजे आता गाडी त्याच्याकडे म्हटल्यावर आम्हाला त्याच्यासाठी थांबावं लागतं शेवटी.
आता आम्ही ट्रेनने निघालो असतो,
जोरात
ट्रेनने निघालो असतो, पण भावाला राग येईल आमच्या, म्हणून आम्ही त्याला नाराज नाही करणार.
निघायचा विषय नव्हता, पण ठीक आहे. आता सकाळी चारचे आता सात वाजले, ठीक आहे, होत राहतं. एक त्यामुळे आम्हाला लेट झालाय.
चार वाजता निघायचं होतं. चार ते सात, सहा ते सात, सात ते आठ.
चारचे आता आमचे कमीत कमी सात वाजलेत भावानी.
होत असतं रे, आता सगळं देवाधर्माचं करून निघायचं असतं ना. होतं.
मला कळत नाही हा पोरगा एवढा कधी सुधारला.
नाही नाही करतो भाई, तुलाच दिसत नाही.
वयात जस जसं जसं
लाईफ मध्ये काय पोरगी बिरगी आली का?
नाही ना, काय नाही तसं.
जसं जसं वय होतं तसं तसं सुधरत जातो माणूस.
नाही, अशी काय गोष्ट असेल तर ठीक आहे, नाही समजू शकतो.
नाही नाही, तसं काय नाही गुरु. नाही नाही, तुझ्यापर्यंतच ठेव सगळं.
ठीक आहे, मी माझ्यापर्यंत ठेवतो, तुम्ही पण ऐकून घ्या. सगळे आलेले आहेत. आता आमचा माणूस येऊन गाडी आणायला गेला आणि माणूस पुण्यावरून आलाय. मला वाटलं पुण्यातून उचलायचंय.
पॅन्ट
खरंच मला वाटलेलं, मला आतापर्यंत नव्हतं, शपथ नव्हतं माहिती मला.
तुला माहिती नाही तो आलाय.
दुष्काळात तेरावा महिना गॉगल बी तुटला माझा.
कोणचा?
त्याने अजून सांगितलं ना कुठला आहे गॉगल.
नाईस.
तुझा गॉगल सांगायचा आहे, तुझा आहे तो.
त्याचा माझा नाही, माझा बघ बाबा.
तेच बोललो. सामान बघा,
ते असं सामान दाखवतो.
यात तर मजा आहे आता खरी. गाडीत सामान बसणार कसं आणि आपण बसणार कसं? काय करायचं भांडे?
खुपसून खुपसून
भांडे तू कॅन्सल हो भावा, तू कॅन्सल हो तुझा.
दे माझे आठ हजार.
अशी देऊ का आठ वेळा?
माझे कप सामान घेतलं मी बाई तीन हजाराचं, पाच हजार त्याला पाठवले. बरोबर की नाही केतन? बरोबर की नाही?
याला तर लाजच नाही, याला लाजच नाही. ठीक आहे, आता गाडीवाला गेलाय गाडी आणायला, भेटू आल्यावर.
इकडे आपण बघू शकता पब्लिक हारवीर लावून नारळ वगैरे फोडण्याच्या तयारीमध्ये आहे. लिंबू तर लावलेले आहेत आणि हे पाठीमागे इकडे बॅगेज लगेज काहीच बसत नाहीये कुठे.
लॉक लॉक जवळच अटकत होतं.
तर आता बघू शकता सॅम म्हात्रे हार लावतोय आणि हा बोलतोय की काय लावतो, लावायला पण येत नाही. आणि हा आमचा तुमचा तुमचा आमचा लाडका एकमेव घनसोलीचा ब्लॉगर Ashish Gore, सपोर्ट करायला.
चल बाय, करले पूजा करले.
कुठं बांधू?
बोनट वरती करायचं.
हे ओमकार, बांधू कुठे? ग्रिलला बांध, ग्रिलला. कुठे ग्रीन? अरे समोरची ग्रिल ती जाम मोठी आहे बाई.
याला याला
अरे हल्ला मार ना.
डिंग डिंग इसकी.
ओके. अरे आतमध्येच लावून तिकडे बांध.
सुरुवात बघा, सुरुवात.
तिकडे जास्त गेला.
हारबीर बांधायची तयारी चालू झालेली आहे. लिंबू ठेवले का सोन्या? एक,
बाईक बाईक
दोन, कुठे ठेवले सोन्या? पाठी ठेवले ना? तीन आणि त्या टायराखाली एक चार. काय चाललंय मित्रा? ऍडजस्टमेंट आहे, ऍडजस्टमेंट.
भाई आपला आपला घे लवडे दे परत.
बघा सगळ्या मित्रांची बघा तयारी झालेली आहे.
हात लावायचे नाही आता.
हे पण दे.
कुठं चाललाय रे तू नक्की?
ए त्याला याला मोठा
चाललाय कुठं तू असा?
सिंधुदुर्ग गोवा.
हे चला रे बसा. सापडला.
सवय हागायची याला. अरे गणपती बाप्पा मोरया बोलायचं ना सोन्या, काय घाई करतोय भावा तू अशी? एवढी काय घाई आहे तुला?
अरे बाबा
सकाळी चार वाजता निघालोय आपण.
पुढे मध्ये त्याला थांबायचं एका मंदिरात अजून.
हा मंदिरात थांबायचं माहिती हे याच्यामुळे झालं सगळं काही लेट, या माणसामुळे, या माणसामुळे फक्त.
ये लवकर.
आता घेऊ.
ठीक आहे चला एक व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतो गणपती बाप्पा मोरयाला. फायनली आम्ही निघालेलो आहोत अतूट मेहनतीनंतर.
ए मी एक क्लिप बनवली ती पण टाकू.
किती वाजले रे? वाजले किती?
अरे गोरे नको काढू.
वाजले किती?
वाटतं पण तो पांडे बघ. पूर्ण पैसे दिले असते ना, मोठी गाडी घेतली असती आपण.
इथं बघा, इथं बघा बसलंय कसं.
उधारीच्या ट्रिप.
सोन्या एवढा का शिवाय दिला बाबा?
तर रडत- ए दे याचे आठ हजार दे, याला उतरव.
ते नेक कुशन घे रे.
एक उशी घेऊन पुढे बसलाय ना भाई.
घे. आतापासून घे, झोपेन तेव्हा घेईन तुझ्याकडनं परत.
फायनली आम्ही चाललो आता कोकण नाही, गोवा चाललो, गोवा.
घरात
पांडे काय सांगतो, आम्ही कुठे चाललोय? सिंधुदुर्ग, गोवा.
आपण मारतोय.
ग्रुपचं नाव चला कोकण, जायचंय गोवा, चला कोकण करून ठेवलंय. कारण गोव्याचा प्लॅन आमचा कॅन्सल होतो म्हणून आम्ही चला कोकण केलंय यावेळी. आणि फायनली निघालोय आम्ही.
सिंधुदुर्ग गोवा, सिंधुदुर्ग डॅश गोवा.
याचा वय तो पाचचा भाऊ.
पहिला सिंधुदुर्ग.
सेल्फी काढू ना नंतर एक कडक फोटो काढू.
घरी घरी सांगितले पूजा आहे.
चला आता पुढे भेटतो तुम्हाला आम्ही. आलो आणि घराच्यातच पहिला ब्रेक घेतला आम्ही. कसं वाटतं तुला घराच्यातच पहिला ब्रेक घेऊन?
शंभर मीटरवर एक ब्रेक. पण काही बोला, आपली तब्येत बिब्येत अशी लहानच वाटतो आपण आपली.
हा ना, तू तू आमचं मंडळ गरीब आहे बघा. सोन्या आमचा खजिनदार आहे. कसं वाटतं तुला?
तुम्ही टेन्शन नका घेऊ, कोणाला उपाशी मारणार नाही, फक्त खिसे खाली करेल.
खजिनदार, थोडा बजेट वाढेल का?
आधी आधीच खिसे खाली आहेत.
काय खायचं तुला? तू बोल ना भाई, काय खायचंय तुला?
तुम्ही सहा सात पाण्याच्या
ए चला बघू तिथं.
अरे सांग ना हे बाबा.
इथं सांग रे.
भाई हात करतोय भाई. वड- वड्याची ऍडव्हर्टाईज करून टाका पण भाई.
कोणाला पाहिजे?
नाही नाही वडा.
वडा वडा वडा.
तुमको हार्ट नहीं होगा ना इधर वडा.
इडली वडा मिक्स किसको नहीं ना?
मेंदू वडा मिक्स कोणाला पाहिजे?
बा कसं वाटतं तुला घराच्या पहिला ब्रेक घेऊन?
खूप छान वाटतं.
सुरुवात नाही झाली, ब्रेक घेतला. चला खाऊन भेटतो. अरे काय पोरे ती बोलतोय.
हा पुढे चल, पुढे चल.
हा, बोल मित्रा.
एकेकाला घेऊ.
नाही, बोल ना.
आम्ही आता दहा टक्के प्रवास पूर्ण केलेला आहे, पण आमची इथंच ठस झालेली आहे. आम्ही तरी प्रयत्न करू की आम्ही सु- म्हणजे चांगलं व्यवस्थित आम- म- म- म्हणजे व्यवस्थित मनाने आणि शरीराने.
अजून दहा तास.
जरा मराठी लोकांसारखा
जा, जा, चला दर्शन करतो आधी गणपतीचं. अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही परत चाललो आमच्या गाडीच्या दिशेने आणि पुढच्या रूटला. चला आता पुढे कुठे कुठे थांबू तिथं सगळं दाखवतो आम्ही तुम्हाला. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या सेकंड डेस्टिनेशनवर आलेलो आहोत, कालिका देवी मंदिर. तो बघ सोन्या बघ कसा बसलाय पाठी बसून, त्याची हालत डाऊन झाले. आता यांनी ताट घेतलेले आहे देवीसाठी पूजेला. चला आता आपण पाया पडून घेऊ, चप्पल वगैरे काढून पाया वगैरे करून घेतो काय. चला तुम्हाला मंदिर दाखवलं, पाया पडून घेऊ. हे बघा, हे असं काही मंदिर.
दर्शन करतो आता आम्ही. आम्ही मस्त दर्शन करून आलो आतमध्ये जाऊन. आता आतमध्ये मूर्ती आहे, सगळ्यांचं दर्शन झालं. आता आम्ही परत जातो आमच्या गाडीकडे आणि पुढच्या प्रवासाला लागतो. अजून आपल्याला पोहोचायला अजून चार ते पाच तास आहेत. चला आता आम्ही तिसरं डेस्टिनेशन म्हणजे आमचं जेवायच्या ठिकाणावर थांबलेलो आहे.
तिसरा नाही, चौथा, चौथा आहे हा, तिसरा आहे.
ए तिसरा पांडे,
पहिला वडे.
दुसरा आता इथं देवीच्या पाया पडले आणि तिसरं जेवायला थांबलो. ए रा ए सोन्या, कुठल्याच नशेत आहे या?
बरोबर.
आपण तिसऱ्या ठिकाणी थांबलोय ना आता, तिसरा आपला स्टॉप आहे ना, चौथा आहे बोलतो.
अ, तू
अरे कळतं तुझं गाव आहे, एवढं का भरकटलाय?
नमस्कार मित्रांनो,
मी कोकणकर, कसं वाटतं तुम्हाला?
हा बोल, हा बोल, पुढे बोल.
कोकणात येऊन
फुल इग्नोर करायला तुम्ही थोडा वेळ.
काय नाही, आपण नंतर जेवल्यानंतर आपण सगळ्यांशी बोलूया सविस्तर मध्ये.
तुम्ही काय बोलायचं तुला?
आमच्या पोरांना कसा त्रास होतो, त्यांचे माज आधी कसे असतात, गाडीत बसल्यानंतर कसे होतात.
या माणसाला बोलतोय का?
याला या तू पण दाखव. तुम्हाला ह्याची घाण दाखवू नाही शकत मी, पण ह्याची घाण दाखवू शकतो.
नाही हो, खूप वाईट वार्ता करतोय. चला आता आपण जेवून घेऊ आणि आपण एका अजून एका अशा ठिकाणावर जाणार आहोत आता, जी तुम्हालाही बघायला थोडंसं आवडेल. चला जेवून भेटतो. जेवण आता परत चाललो
म्हणून मी जरा हट नाही करते.
गाडीमध्ये सगळे. आता आपण नेक्स्ट स्पॉटला थांबू. चला मी बोललो होतो तुम्हाला, आम्ही कुठेतरी आता चाललोय.
ते मस्त सूर्याचे किरण.
आपण आता संगमेश्वरला. हा बघा वाडा तो, इकडे आपले संभाजी महाराज थांबलेले. पूर्ण आतमध्ये एका साईडने गेलेलं आहे. हे बघा वातावरण आजूबाजूचं, आतमध्ये सगळं काही बाजू गेलेले आहेत, तुटलेले आहेत. हे बघा. चला आम्ही जरा ते बघतो. तुम्ही तर असं मूवीमध्ये जर बघितलं असेल, आम्ही आता जवळून बघून घेतो. काय अवस्था आहे संगमेश्वरच्या वाड्याची, सगळं तुटलेलं आहे, एवढंच दिसतंय. तुझी नदी आता पाणी आहे का नाही बाबा बा, खूप खोल आहे. आहे पाणी अजून पण आहे नदीला. आणि बघा इथे तट आहे नदीचा. चला तिकडे जाऊ आता, जवळून दाखवतो तुम्हाला. मी आलोय नदीच्या तटावर. आहे बघ तुटले वगैरे, काही शाळेच्या सहल वगैरे आलेले आहेत जे त्यांना माहिती सांगतात. आम्ही पण जाऊन बघतो. हे बघा, तर तुम्हाला ते काय सांगतात ऐकवतो तुम्हाला.
म्हणजे ज्याच्यावर जास्त विश्वास असतो तोच धोका देतो. यातले म्हणजे घरातल्यांनीच धोका दिला महाराजांना आणि म्हणून धोक्यात आले ते.
म्हणून असं काय आता हाल आहेत सगळं. हा पूर्ण नदीचा तट आहे बघा, दाखवतो तुम्हाला पुढे पण आहे. पिक्चर बघितलं असेल तुम्ही, कशामुळे काय झालं होतं, महाराजांना कशामुळे पकडलं गेलं. इथं पिंड आहे आपल्या आईची, महादेवाची. चला पाया पडून घेऊ. पिंड आहे महादेवाची. आतमध्ये बघा असं काही अजून पण आहे तसं सगळं काही. लोक पूजा करतात वाटतं इकडे येऊन. जुन्या काळात येणार आहे तसंच आहे, अजून काहीच नाही. देवाच्या मूर्ती आहेत. बघा दाखवलं तर नदीचा तट आणि हे बघा नदी.
ते शूटिंग कुठे केलेलं? ते नदीचा तट दाखवलेला तो
तो सेट बनवला तरी पांडे, सगळा सेट असतो तो.
सेट होता तो, सेट नव्हता तो एक मंदिर ते मुंबई.
तो कुठेतरी आहे एक नाशिक साईडला.
मी रस्त्यातच उभरलोय शिमगा बघायला. काटे काटे आपल्या अंगावर आले काय?
आपल्या अंगावर अंगावर आलं तर काय?
आम्ही पण शिमग्याचा एक्सपिरियन्स करायला झालोय. आम्ही शिमग्याचा थोडा शॉर्ट केला कारण आम्हाला अजून तीन चार तास पुढे जायचंय आणि आता साडेसहा वाजतात, आम्हाला पोचायचं पण आहे.
जैन
सो म्हणून आम्ही अर्ध्यातून कट केला आणि
ए सोनू, मागे मागे नाही जाणार मी एकदम. हा का चावी आहे त्याच्याकडे. पुढे बसेल बाई, मी मा- सकाळी चार तास मागे बसलेलो.
आता कंटिन्यू करतोय.
अरे मम्मी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आमच्या मित्राच्या बंगल्यावर पोचलेलो आहोत. आता तुम्हाला मी काय पूर्ण व्ह्यू देत नाही. मॉर्निंगला मस्त
जाना फोकस जाना
चकाचक, मॉर्निंगला मस्त चकाचक झालं तिकडे.
स्पॉइल करणार एक तरी असतो ना जो ग्रुपमध्ये, तो हा एक गोरे आमचा.
हागणं बंद करा पांडे. तुम्हाला सकाळी व्ह्यू देतो. आता हा हगेल त्यापेक्षा सकाळी बघू आपण. चला भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.